तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओमध्ये आयुष्यमान भारत कार्ड हे कसे काढायचे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला इथे आबा हेल्थ कार्ड कसे बनवायचे सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला दिली जाईल. आणि तर मित्रांनो, तुम्हाला गुगल क्रोममध्ये जायचं आहे, आबा हेल्थ कार्ड असं टाईप करायचं आहे तुम्हाला. तर मित्रांनो, हे बघू शकता आपल्यासमोर ही एक आबा हेल्थ केअरची वेबसाईट ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, ह्याचे बेनिफिट काय काय आहेत तर तुम्हाला इथे ह्याच्यामध्ये मी सांगतो. मित्रांनो, benefit, what is income, benefit काय माहिती आहे? Abha health card is a safe and secure health solution that's ensure the policy security your personal and medical information. Abha card हे एक पर्सनल आपली जे इन्फॉर्मेशन आहे ते सिक्युअर ठेवण्याचं काम करत आहे आबा कार्ड. पर्सनल काही जी पण. आणि त्याच्यासोबत मित्रांनो तुम्हाला एक 14 डिजिट युनिक आबा ID पण त्याच्यासोबत तुम्हाला भेटणार आहे. ते पण तुम्ही तो आबा कार्ड जे पण तुमच्या हॉस्पिटलमध्ये तो तुम्हाला आबा कार्ड म्हणजेच आधार नंबरसारखाच एक नंबर abhacard आबा नंबर असेल त्याच्यावरून तुम्ही. तर मित्रांनो, ह्याचे बेनिफिट काय काय, तर ह्याच्यासाठी उपचारासाठी सर्वत्र रिपोर्ट किंवा स्लिप घेऊन जाण्याची गरज नाही तुम्हाला. आभा कार्डचे फायदे, यामध्ये तुमचा रक्तगट, आजार किंवा त्रास, औषधी आणि डॉक्टरचे यांच्याविषयी संबंधित सर्व माहिती असेल. तसेच मित्रांनो, तुम्ही सर्व वैद्यकीय नोंदी जसेच लॅब रिपोर्ट, प्रिस्क्रिप्शन आणि निदान दाखवू शकता. ऑनलाईन उपचार देखील करू शकता. याच्यामध्ये रुग्णालय, दवाखाने मध्ये असेल तर इलिजिबल होणार आहे आबा हेल्थ कार्ड साठी. तर हे बघू शकता मित्रांनो, ही आहे आभा कार्डची वेबसाईट. तर मित्रांनो, आपण ह्याला आता अप्लाय कसे करायचे त्याच्याविषयी सर्व इन्फॉर्मेशन घेऊ. Creating Abha number Ayushman Bharat digital mission ह्याच्यावरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. कसं क्रिएट करण्यासाठी तुम्हाला मित्रांनो तुम्हाला इथे एक हे बघू शकता, ही वेबसाईट ओपन झालेली आहे. Creating Abha number, home, about. तर मित्रांनो, इथे तुम्हाला दिलेलं असेल युजिंग आधार कार्ड आणि युजिंग अ ड्रायव्हिंग लायसन हे तुमच्यासमोर दिलेलं असेल. तर आपल्याला आधार कार्डनं इथं लॉग इन करायचं आहे. ज्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर ड्रायव्हिंग लायसनने आपण युजिंग आधार कार्डवरून याला लॉग इन करून घेऊ. तर ह्याच्यावरती मित्रांनो तुम्ही तुमचं जर आधार नंबर वगैरे चेंज करायचा असला तरी तो इथून चेंज करू शकता. मोबाईल नंबर पण इथून चेंज करू शकता आभा नंबरला जो पण आहे. तर इथे तुम्हाला you can create Abha number using आधारवरती click करायचं आहे. क्रिएटिंग इथं तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तुमचा जो आधार नंबर आहे तो इथे टाकून घ्या. हे बघू शकता, आपण आधार नंबर टाकून घेऊ.
हे बघू, अशा प्रकारे तुम्ही इथे आधार नंबर टाकून तुमचा आधार ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. पुन्हा प्रोफाईल कम्प्लेशन घ्यायचं आहे, आभा नंबर क्रिएशन करून. हे बघू शकता, इथे आपण आपला आधार नंबर टाकलेला आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला I ॲग्रीवरती क्लिक करून इथलं ॲन्सर द्यायचं आहे. इंटर ॲन्सरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इंटर ॲन्सरवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे बघू शकता मित्रांनो, तुमच्यासमोर एक असा विंडो ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, तिथे तुम्हाला OTP टाकून नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक करायच्यानंतर तुमची इथे मित्रांनो तुम्हाला तुमचं आभा कार्ड क्रिएट झालेलं दिसेल. हे बघू शकता, हे आभा कार्ड आहे. अशा प्रकारे तुमचं एक आभा कार्ड येऊन जाईल मित्रांनो. हे तुम्ही कुठे पण मेडिकल इमर्जन्सीसाठी तुम्ही हे यूज करू शकता. तुम्हाला कमीत कमी 10 लाखापर्यंत ह्याचा बेनिफिट भेटू शकतो मित्रांनो. इथे हे आभा कार्ड तुम्ही कोणत्या पण हॉस्पिटलमध्ये तुम्ही ह्याची जी पण आत्तापर्यंतची हिस्ट्री जर तुम्ही हे वापरले तर तुमची आत्तापर्यंत कुठे कुठे यूज केले सर्व हिस्ट्री तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसून जाईल. ते पण तुम्ही असे घरी बसल्या बसल्या मित्रांनो हे आभा कार्ड बनवू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.